बघा कसे बुंदी खातायत, एन्जॉय करतात बुंदी खाऊन. द्यावं इकडे ताट, द्या इकडे बुंदी.
हे
ताई इकडे खाली घ्या, खाली घ्या. हे बघा, आता त्यांना मी बुंदी देते. हे बघा बुंदी कशी खातात, मिठू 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 कशी खातात.
पटकन पाठवा.
जेरी, काळू बाळू. हे खाऊ का ते खाऊ, मी खाऊ का तू खाऊ, तिघं पण तिघांची मिठी चालली. झालं काळूचं झालं वाटतं, अगोदरपासून खात होता ना. ही बाळू आणि जेरी नंतर आलेत. आता ते दोघं फस्त करतील.